नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर आणि अतिशय प्रभावशाली सेवा बघणार आहोत. ही सेवा कोणती आहे तर बघा, परवा मी जो काही व्हिडिओ शेअर केला होता, स्वामींची मूर्ती घरामध्ये असेल तर कोणत्या पाच गोष्टी झाल्या पाहिजेत, तर त्यामध्ये एक सेवा आपण बघितली होती की ऐक्य मंत्राची. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐक्य मंत्राविषयीच सेवा बघणार आहोत किंवा ऐक्य मंत्र मंत्राचं काय महत्त्व आहे, ऐक्य मंत्राची सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये कोणते बदल घडतात आणि त्याचं त्याच्या त्याच्या पठणाने किंवा त्याच्या श्रवणाने आपल्या घरामध्ये कोणते बदल होतात याबद्दलची सगळी माहिती आणि ऐक्य मंत्र कोणता आहे, कसा म्हणावा आणि लवकर अनुभव येण्यासाठी कशा पद्धतीने वाचावा याबद्दलची सगळी माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बघा, तुमच्यापासून माझ्यापर्यंत आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये वाद होतात, भांडण होतं, कटकट होते आणि जिथे घर आहे तिथे वाद भांडण तर होतातच. कधी कधी सासू सुनांचं भांडण होतं, नवरा बायकोंचं पटत नाही, अगदी क्षुल्लक कारणावरून आपण भांडत असतो. अगदी ही माझी गोष्ट का घेतलीस किंवा माझ्या या वस्तूला का हात लावलास, अशा क्षुल्लक कारणावरून आपण घरामध्ये कटकट होत असते, आपलं आपलं भांडण होत असतं. कधी कधी लहान मुलं इतके हट्टीपणा करतात, इतकं चिडचिडपणा करतात की त्यांच्या चिडचिडेपणामुळे क म्हणजे हट्टीपणामुळे आपल्याला त्रास होत असतो किंवा त्यांच्यामुळे आपल्यात वाद होत असतो. तर अशा बऱ्याच गोष्टी असतात. सासू सुनांचं, जावा जावांचं पटत नाही, मुलाचं बापाचं पटत नाही किंवा बघा, आणि जिथे घर आहे ना तिथे ह्या गोष्टी होतातच. तुमचं घर असो, माझं घर असो, प्रत्येकाच्या घरामध्ये वाद कटकट होते. पण कधीतरी वाद कटकट होणं हे ठराविक आहे, म्हणजे साहजिक आहे. पण रोज जर तुमच्या घरामध्ये वाद भांडण होत असतील आणि अगदी विनाकारण, अगदी म्हणजे त्याला काही ठोस कारण पण नसतं, त्या भांडणाला त्या वादाला काही कारण पण नसतं, अगदी क्षुल्लक कारणावरून आपण भांडत असतो. पण हे वाद बघा, ते वाद तो वाद झाल्यानंतर, ते भांडण झाल्यानंतर कुठेतरी आपल्या मनात पण विचार होतो की हे भांडण जे होतं आहे ते आपल्या घरात चांगलं नाही आहे, रोजचा वाद जो होतो आहे तो चांगला नाही, कुठेतरी आपल्याला पण ते समजत असतं. पण हा वाद व्हायचा तसा होतोच, कितीही आपण त्याला टाळायचा प्रयत्न केला तरी तो वाद होतोच, भांड्याला भांडं लागतंच आणि कुठेतरी आपण नको तो शब्द बोलतो आणि घरामध्ये नको तो शब्द बोलणंसुद्धा खूप वाईट आहे. आपल्या घरावरती, आपल्या प्र प्रगतीवरती त्याचा परिणाम होत असतो. आणि बघा, तुमच्या घरामध्ये जर सतत वाद होत असतील, रोज वाद होत असतील तर ते तुमच्या घराच्या आर्थिक प्रगतीसाठी सुद्धा हानिकारक हानिकारक आहे. बघा, जिथे वाद भांडण कटकट असतं ना तिथे माता लक्ष्मीसुद्धा कधीच नांदत नसते. आणि मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई आम्ही खूप कष्ट करतो, मेहनत घेतो आणि घरामध्ये पैसा येतो पण घरामध्ये पैसा टिकत नाही, आलेली लक्ष्मी स्थिर राहत नाही. तर हे सुद्धा त्यामागचं महत्त्वाचं कारण आहे की तुमच्या घरामध्ये सतत वाद होत असतात, भांडण होते, कटकट होतं आणि त्यामुळे लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नांदत नाही आणि ती कधी नांदणार पण नाही. बघा, जिथे शांतता असते, जिथे समाधान असतं, तिथेच माता लक्ष्मी अखंड वास्तव्य करत असते. तर आता हे वाद, भांडण, कटकट आपल्याला कमी तर करायचं आहे, आपण टाळायचा पण खूप प्रयत्न करत असतो, पण ते आपल्या हातून घडत असतं. तर हा वाद व्हायला नको, हे भांडण व्हायला नको, ह्या कटकटी व्हायला नको, म्हणून अशी कोणती सेवा आहे किंवा घरामध्ये आपण ठीक आहे, आपण समजून घेतो, पण बाकीचे लोकं आहेत त्यांना आपण समजून सांगू शकत नाही की बाबा असं भांडू नको किंवा वाद घालू नको. ते लोकं वाद करायचे तसे करतात, भांडण करतात आणि त्याचा त्रास सगळ्या परिवाराला होतो. घरामध्ये लहान मुलं असतात त्यांना होतो. तर हे वाद, भांडण, कटकट मिटवण्यासाठी एक अतिशय सुंदर सेवा मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, हा ऐक्यमंत्र जो आहे तो ऋग्वेदामध्ये सांगितलेला आहे आणि हा ऐक्यमंत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा दिलेला आहे. आपल्या परमपूज्य गुरुमाऊलीने आपल्या स्वामी भक्तांच्या कल्याणासाठी हा ऐक्यमंत्र आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. बघा, हे आहे नित्यसेवेचं पुस्तक आणि या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये अगदी पहिल्याच पहिल्या पहिल्या दोन तीन पानावरच काहीतरी ऐक्यमंत्र आहे आणि आपण जी नित्यसेवा रोज करत असतो त्या नित्यसेवेमध्ये सुद्धा हा ऐक्यमंत्र ॲड केलेला आहे. रोज आपण स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय वाचतो, अकरा माळी करतो, त्याचबरोबर तारक मंत्र म्हणत असतो आणि त्यासोबतच आपल्याला आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी ऐक्यमंत्रसुद्धा रोज पठण करायला सांगितलेलं आहे. तर आता ऐक्यमंत्र का म्हणायचा, त्याचं काय महत्त्व आहे? बघा, हा ऐक्यमंत्राच्या पठणाने किंवा घरामध्ये तुम्ही जर लावून मोबाईलला लावून दिलात किंवा फक्त ऐकलं तरी त्याच्या ज्या तरंग असतात, त्याच्या ज्या लहरी असतात त्या सात्विक असतात आणि त्या सात्विक लहरी ज्यावेळी आपल्या घरामध्ये उमटतात त्यावेळी आपोआपच जे काही आपल्या घरातले वाद आहेत, भांडण आहे, कटकट आहे ते आपोआप मिटायला चालू होतं. म्हणून असे काही ताकद त्या ऐक्यमंत्रामध्ये आहे जी तुमच्या घरामध्ये कितीही मोठी भांडणं असो, कितीही अगदी छत्तीसचा आकडा म्हणतो ना, तसे भावाभावामध्ये वाद असले, नवरा बायकोमध्ये वाद असले तरीसुद्धा ते वाद मिटतील यात काही शंका नाही. पण ही सेवा जी आहे तुम्ही रोज केली क केली पाहिजे. अगदी आज केली, उद्या केली नाही, परत चार दिवसांनी केली तर तुम्हाला अनुभव येणार नाही. बघा, या सेवेमध्ये सातत्य असले पाहिजे. एखादी गोष्ट आपण सातत्याने केली तर त्याचा अनुभव आपल्याला येतोच, त्याने आपल्याला फरक पडतोच. पण एखादी गोष्ट जर आपण आज केली, उद्या केली, परवा नाहीच केली, जर सातत्य नसेल तर त्याचा अनुभव पण ये येणार नाही आणि तुम्ही केलेले सेवेचा तुम्हाला फायदा पण होणार नाही. म्हणून तुम्ही जी सेवा करताय, अर्थात तुम्हाला तुमच्या घरामध्ये शांतता नांदवायची असेल, समाधान नांदवायचं असेल, शांतता टिकवायची असेल तर ही सेवा तुम्ही नक्की करा. मी स्वतः ही सेवा करते, खूप सुंदर अनुभव येतात. असं वाटायचं की आधी हे घर कसं होतं आणि आता कसं आहे, असे तुम्हाला अनुभव येतील, तुम्हाला स्वतःला जाणवू लागेल. आता तुम्ही ही सेवा कधी करायची? बघा, ऐक्यमंत्र मी तुम्हाला एक मिनिट दाखवते. ह्या मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण ऐक्यमंत्र देते. ज्यांच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नाही आहे त्यांनी तो कॉपी करून घ्या किंवा तुम्ही पी डी एफ काढून झेरॉक्स मारूनसुद्धा तुम्ही ऐक्यमंत्र तसा देखील वाचू शकता. तुम आणि प्रत्येकाकडेच नित्यसेवेचं पुस्तक असेल असं नाही. तर इथे तर हा बघा, हा आहे ऐक्यमंत्र आणि फक्त बघा केवढा आहे, इथून इथंपर्यंतच, इथून इथंपर्यंतच अगदी दोन मिनटं लागतात या सेवेला. पण दोन मिनटाची सेवा आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठे बदल आणतात. आपल्या घरामध्ये सुख, समाधान, शांतता आप घरामध्ये नांदते, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते. इतकी प्रभावी सेवा आहे. म्हणून आपल्या परमपूज्य गुरु माऊलींनी आपल्या नित्यसेवेमध्ये सुद्धा आपल्या घराच्या सुखासाठी, समाधानासाठी ही सेवा सांगितलेली आहे. आणि जिथे गुरुमाऊलींनी ही सेवा सांगितली आहे तिथे खरेच यामध्ये काहीतरी ताकद आहे, म्हणून आपल्याला आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि ज्यावेळी आपण हा ऐक्यमंत्र घरामध्ये पठण करत असतो आणि ज्यावेळी आपण पठण करू ना त्यावेळी तो मोठ्याने पठण करायचा, म्हणजे त्याचे जे काही तरंग आहेत, सात्विक लहरी आहेत, पॉझिटिव्हिटी त्यामधली आहे, त्यातली काही जी काही शक्ती आहे ती आपल्या ती शक्ती आपल्या घरामध्ये पसरत असते, त्या सात्विक लहरी पसरत असतात. आणि ज्यावेळी त्या सात्विक लहरी घरामध्ये तरंगतात, पसरतात, त्यावेळी आपोआपच आपल्यातले वाद, भांडण, कटकटी, जी काही निगेटिव्हिटी आहे ती घराबाहेर पळून जात असते, कुठेतरी ती मिटत असते. म्हणून आपल्याला याचं रोज पठण करायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये भांडणच होणार नाही किंवा कटकट होणार नाही. तर अशा प्रकारे बघा हा ऐक्यमंत्र आहे, मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल. तर आता हा संस्कृतमध्ये आहे, थोडा वाचायला म्हणजे ज्यांना सवय नाही त्यांना कठीण जाईल, पण एकदा दोन तीन दिवस तुम्ही सलग वाचला तर अगदी साधा सोपा आहे, फक्त दोन मिनटं लागतात सेवेला. आता ऐक्यमंत्र कसा वाचावा किंवा कोणत्या वेळी वाचावा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लवकर अनुभव येण्यासाठी कसा वाचावा. तर बघा, सकाळी संध्याकाळी तुम्ही कोणत्याही वेळी हा ऐक्यमंत्र वाचू शकता. सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही दे वाचू शकता किंवा संध्याकाळच्या वेळी ज्यावेळी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते, आगमन करत असते, त्यावेळीसुद्धा दिवे लागण्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्ही ऐक्यमंत्राचं पठण करू शकता. आता ऐक्यमंत्र कोण वाचू शकतं? अगदी कोणीही वाचू शकतं, याला काही बंधन नाही. म्हणजे लहानाने वाचला नाही पाहिजे, मोठ्याने वाचला पाहिजे असं काही नाही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने ऐक्यमंत्र वाचलं तरी चालेल. अगदी प्रभावी ही सेवा आहे. जो करेल त्याचं कल्याणच आहे आणि त्याच्या घराचं घरामध्ये शांतता, समाधानच नांदणार आहे. याशिवाय बाकी वाईट काही घडणार नाही, इतकी प्रभावी ही सेवा आहे. आता <clears throat> किती वेळा वाचायचा बघा, तसं तर आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी हा ऐक्यमंत्र जो आहे तो रोज अकरा वेळा पठण करायला सांगितलेला आहे आणि अकरा वेळा पठण करायला अगदी काही जास्त वेळ लागत नाही, फक्त पाच ते सात मिनिट लागतात. अगदी छोटासा आहे ऐक्यमंत्र, एक एकदा वाचला तर अर्ध्या मिनिटात वाचून होईल इतका आहे. अगदी पाच ते सात मिनटं पूर्ण म्हणजे अकरा वेळा वाचायला लागतो. पण तुम्हाला जर सगळ्या सेवा करून शक्य नसेल तर तुम्ही रोज एकदा तरी तुमच्या घरामध्ये ऐक्यमंत्राचं पठण करा.
याने खूप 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 सुंदर तुम्हाला अनुभव येतील. सकाळी करा, संध्याकाळी करा, कधीही करा, पण करा. आणि तुम्ही अनुभव स्वतः घेऊन बघाल की तुमचं घर आधी कसं होतं, सतत वाद व्हायचे, भांडण व्हायचं, कटकट व्हायचं. आणि फक्त पंधरा दिवस तुम्ही ही सेवा करून बघा, तिथून पुढे तुम्हाला आपोआप म्हणजे ती सेवा करण्याची ओढ लागेल. तुम्ही आपोआप मनापासून ती सेवा कराल का तर तुमचं घरातलं बदललेलं वातावरण बघूनच तुम्ही ती सेवा कंटिन्यू कराल. इतकी प्रभावी सेवा आहे. आता एखाद्या घरात खरंच वाद म्हणजे ख म्हणजे खरंच म्हणजे असं ते घर असं असतं की त्या घरामध्ये भांडण झाल्याशिवाय त्या घराचा म्हणजे दिवसच जात नाही असं असतं. तर जर तुम्हाला लवकर अनुभव यावा असं, आता सेवा सेवेत जर आपण सातत्य ठेवलं तर अर्थात आपल्याला शंभर टक्के अनुभव येणारच आहे. पण तुम्हाला तुम तुमच्या घरामध्ये जर खरंच खूप हट्टी लोकं असतील, तापट लोकं असतील किंवा लहान मुलं खूपच म्हणजे त्रास देत असतील, काहीच मोठ्यांचं ऐकत नसतील, तर अशा वेळी म्हणजे लहान मुलं पण असतात बघा, सतत किरकिर किरकिर करत असतात किंवा नको त्या गोष्टीसाठी रडत असतात वगैरे, तर त्या व्यक्ती त्या मुलांना, त्या व्यक्तींना त्यांच्या स्वभावामध्ये बदल घडवून आणण्यासाठी तुम्ही या ऐक्य मंत्राचा पाणी देऊ शकता. तर आता पाणी कसं द्यायचं बघा, रोज अकरा वेळा, म्हणजे आता एकदा तुम्ही नुसतं पठण केलं तरी चालेल, पण तुम्हाला लवकर अनुभव यावा असं जर तुम्हाला वाटत असेल आणि तुमच्या घरामध्ये सुख समाधान नांदणारच आहे, पण तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही व्यक्ती आहेत, जी काही लहान मुलं आहेत, त्यांच्या स्वभावात जर तुम्हाला फरक पडावा असं वाटत असेल, तीसुद्धा अशी शांत व्हावी किंवा समाधानी व्हावी असं वाटत असेल, तर तुम्ही त्यांना ऐक्यमंत्राचं पाणी देखील देऊ शकता. तर आता काय करायचं आहे, ज्यावेळी तुम्ही सेवा करायला बसता त्यावेळी तुम्हाला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. जसं आपण तारक मंत्राची सेवा करतो सेम तसंच करायचं आहे. एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्याच्यावरती तुमचा उजवा हात ठेवायचा आहे आणि अकरा वेळा तुम्हाला ऐक्यमंत्राचं पठण करायचं आहे. एक वेळा म्हटलं बघा, जेवढी जे जास्त सेवा करू तेवढे जा आपल्याला जास्त मेवा मिळत असतो. म्हणून सेवेमध्ये कंजूशी करू नका. अर्थात आपण फळाची अपेक्षा करत असतो, मला हे मिळावं ते मिळावं, माझ्या सेवेची मला प्रचिती यावी, पण सेवेम सेवा करत असताना सुद्धा आपण कंजूसी केली नाही पाहिजे. म्हणून एक ग्लास पाणी घ्या आणि त्याच्यावरती तुमचा उजवा हात ठेवा आणि अकरा वेळा तुम्हाला ऐक्यमंत्र म्हणायचं आहे. आणि ते जे काही पाणी आहे तुमच्या घरामध्ये जे काही चारी कोपरे आहे, जेवढं पण तुमचं घर आहे, टॉयलेट असेल, बाथरूम असेल सोडून तुमचं जेवढं घर आहे त्या घरामध्ये थोडं थोडं शिंपडा आणि प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडं थोडं शिंपडा आणि तीर्थरूपी म्हणून तुमच्या घरातील सगळ्या लोकांना ते पाणी थोडं थोडं द्या. बघा, खरंच सांगते, शंभर टक्के नव्हे एकशे एक टक्का तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. घरामध्ये घरातील जे काही सतत भा भांडण, वाद, कटकट, नको उगाच विनाकारण जे काही तंटे होत होते, नवरा बायकोचं पटत नाही, सासू सून, जावा जावा, लहान मुलं, बाप मुलगा, या सगळ्यातील भांडणं कमी होतील आणि तुमचं घर जे आहे अगदी गोकुळासारखं नंदनवन होईल, यात काही शंका नाही. इतकी प्रभावी सेवा आहे आणि खूप साधी सेवा आहे, पण तिचे अनुभव जे ना आहेत, आहेत ते अतिशय असे भव्य दिव्य अनुभव आहेत आणि ते तुम्हाला येतीलच, यात काही शंका नाही. तर तुमच्या घरातील <clears throat> या काही समस्या आहेत त्या मिटवायच्या असतील तर तुम्ही ही सेवा आजपासून नक्की करा. अगदी संकल्पयुक्त जरी ही सेवा केली तरी चालेल, रोज केला तरी चालेल. चला आजचा व्हिडिओ येथेच एंड करते आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती आपला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.